बातमी गुजरातमधून येते. गुजरातमध्ये विमान कोसळले. जोरदार आवाज, सगळीकडे धूर आणि समोर मृतदेहांचा खच. विमानात 242 प्रवासी, 169 भारतीय, 53 ब्रिटिश नागरिक, 11 लहान मुलांचाही सहभाग. उड्डाण केल्यानंतर काही वेळातच हे विमान कोसळले आहे. गुजरातच्या अहमदाबाद एअरपोर्टवरून उड्डाण केलेल्या एअर इंडियाच्या विमानाचा गुरुवारी दुपारी भीषण अपघात झाला. या भीषण अपघातामध्ये एअर इंडियाचे बोईंग ड्रीमलायनर विमान पूर्णपणे उद्ध्वस्त झाले आहे. या विमानाने दुपारी 1 वाजून 31 मिनिटांनी अहमदाबाद विमानतळावरून उड्डाण केले होते. यानंतर 1 वाजून 38 मिनिटांनी विमानाचा शेवटचा सिग्नल नियंत्रण कक्षाला मिळाला. यानंतर हे विमान मेघानीनगर या दाट लोकवस्तीच्या भागात कोसळले. विमान कोसळल्यामुळे मेघानीनगरमध्ये अनेक इमारतीचे नुकसान झाले आहे. हा भाग दाट लोकवस्तीचा होता, त्यामुळे विमानातील प्रवाशांसोबत मेघानीनगरमधील नागरिकांचाही मृत्यू झाल्याची शक्यता वर्तवली जात आहे.